राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त विविध क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पद्मशाली समाजाच्या खेळाडूंचा सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
सोलापुरातील पद्मशाली ज्ञाती संस्था आणि पद्मशाली युवक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने महर्षी मार्कंडेय महामुनी मंदिर इथं राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या निमित्तानं विविध क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पद्मशाली समाजाच्या खेळाडूंचा गौरव सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते, ज्यांनी खेळाडूंना प्रेरणादायी संदेश दिले आणि त्यांचं यश साजरं केलं. यावेळी प्रशिक्षक तथा मुख्य अतिथी गणेश पवार यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात क्रीडा दिनाचं महत्त्व स्पष्ट केलं. त्यांनी भारतीय हॉकीचे जादूगार म्हणून ओळखले जाणारे मेजर ध्यानचंद यांच्या क्रीडा क्षेत्रातील अमूल्य योगदानाचा उल्लेख केला. त्यांच्या कर्तृत्वानं भारताला जागतिक पातळीवर सन्मान मिळवून दिला. गणेश पवार यांनी क्रीडा क्षेत्राच्या माध्यमातून युवकांना शारीरिक, मानसिक आणि सामाजिक विकासाबरोबरच करिअरमध्ये यशस्वी होण्यासाठी मिळणाऱ्या संधींवर सखोल मार्गदर्शन केलं. विशेषतः आरक्षणामुळं खेळाडूंना मिळणाऱ्या संधी आणि त्यातून कशाप्रकारे करिअरची प्रगती साधता येईल याबद्दल त्यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिली. त्यानंतर सोलापूर महानगरपालिकेचे क्रीडा अधिकारी श्रीकांत घोलप यांनी पालक आणि पाल्य यांच्या संवादाची महत्ता अधोरेखित केली. खेळाच्या माध्यमातून मुलांमध्ये शिस्त, मेहनत, समर्पण आणि आत्मसंयम यांचा विकास कसा होतो याबद्दल त्यांनी सखोल चर्चा केली. मुलांच्या जीवनात खेळाचं महत्त्व कसं ठरतं यावर लक्ष केंद्रित करत त्यांनी पालकांना आणि मुलांना अधिकाधिक खेळात सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित केलं.
पद्मशाली युवक संघटनेने हा जो कार्यक्रम चांगल्या पद्धतीने म्हणजे यशस्वीरित्या सर्व विद्यार्थ्यांना उत्स्फूर्त की बाबा क्रीडा क्रीडा क्षेत्रात जे योगदान आहे ते जे विद्यार्थ्यांनी करावं आणि आपलाही समाज पुढे जावा हे असं त्यांनी एक उत्स्फूर्त समाजाला एक प्रेरणा दिलेली आहे. तर खरंच यांचं कौतुक करण्यासारखं आहे की क्रीडा क्षेत्रात आत्ता कुठेतरी थोडं जागरूक व्हायला लागले, पालक म्हणा, संघटना म्हणा. तर अशा पद्धतीनं पुढच्या वर्षी सुद्धा हा कार्यक्रम चांगल्या मोठ्या प्रमाणात व्हावा हे मी युवक संघटनेला सूचित करतो आणि असंच खेळाडूंना तुम्ही प्रोत्साहित करा.
या गौरव सोहळ्यात खेळाडूंच्या वतीनं वासुदेव दोरनाल यांनी कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल आयोजकांचे आभार मानले. त्यांच्या मते असे सन्मान सोहळे खेळाडूंमध्ये आत्मविश्वास वाढवण्यास आणि समाजात त्यांच्या योगदानाला योग्य स्थान मिळवून देण्यास मोठा हातभार लावतात. त्यांनी म्हटलं की खेळाडूंनी मिळवलेल्या यशावर संपूर्ण पद्मशाली समाजाचा अभिमान आहे.
महत्त्वाचं म्हणजे आपला समाज एवढं मोठं समाज आहे, सात लाख लोकसंख्या असलेला आपला समाज, या समाजामध्ये मी एक सांगू इच्छितो, स्पोर्ट्सचा स्पोर्ट्सच्या दृष्टिकोनातून न बघता आपल्या करिअरच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण त्याकडे पाहून मोठमोठे आपले गव्हर्नमेंट जॉब पण आहेत. आम्ही या ठिकाणी बघतो, मी स्वतः रेल्वे सर्व्हिसला आहे आणि बरेचसे क्रीडामधूनच पोलीस भरती म्हणावं, इन्कम टॅक्स म्हणावं, असे मोठमोठ्या पोस्टवर आपण जाऊ शकतात. त्यासाठी संघर्ष हा महत्त्वाचा असतो.
कार्यक्रमाच्या समारोपाला अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघमचे अध्यक्ष प्रथमेश कोठे यांनी अध्यक्षीय भाषणातून खेळ आणि खेळाडूंचं महत्त्व अधोरेखित केलं. त्यांनी खेळाडूंना प्रोत्साहित करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. खेळामध्ये येणाऱ्या आव्हानांचा सामना कसा करावा आणि क्रीडा क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी कोणत्या गुणांचा विकास करावा यावर त्यांनी विशेष भर दिला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनात पद्मशाली युवक संघटनेचे पदाधिकारी आणि सदस्यांचं मोलाचं योगदान होतं. नागेश बोमड्याल प्रेसिडेंट, शेखर कटकम अध्यक्ष, विजय निली सचिव, अविनाश शंकू खजिनदार, गोविंद राजुल उपाध्यक्ष, प्रवीण जिल्हा, हरिप्रसाद चरकुपल्ली, निलेश मच्छा, अंबादास कुडक्याल, जगदीश वासम, महेश येमूल, नरेंद्र भंडारी, रोहन सोमा, दत्तात्रय बडगू, मनोज पिस्के, विश्वास गज्जम, नरेंद्र आकेन, संतोष क्यातम, गणेश वडलाकोंडा, पवन गुंडेटी यांनी या कार्यक्रमाला विशेष योगदान दिलं. राम गड्डम, अमर बोडा, साईनाथ मुनगा पाटील, साईराम बिर्रू आणि माजी अध्यक्ष राकेश पुंजाल यांच्यासह इतर पदाधिकारी आणि सदस्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी मेहनत घेतली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रीराम सर यांनी उत्कृष्टपणे केलं. या सोहळ्याला उपस्थित सर्वांसाठी अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. संपूर्ण सोलापूर शहरात या कार्यक्रमाचं कौतुक होत आहे आणि पद्मशाली समाजानं खेळाडूंसाठी उचललेलं हे पाऊल भविष्यातील त्यांच्या यशस्वी वाटचालीसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरेल. या सोहळ्यामुळं खेळाडूंमध्ये आत्मविश्वास आणि जिद्द अधिक वाढली असून त्यांनी आगामी काळात सोलापूर आणि राज्यस्तरावर आणखी मोठी यशाची झेप घेण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.